नमस्कार. नारळी पौर्णिमा व रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून व हॉटेल वहिनी साहेबांकडून खूप खूप शुभेच्छा. आजची स्पेशल रेसिपी आहे टमाट्याची चटणी. ते पण माझ्या भावाला खूप आवडते बरं का, म्हणून आज करणार आहोत. तसं तर आपल्या रेस्टॉरंटला पण मिळते, पण रेस्टॉरंटची नेक्स्ट टाइम. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई. पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई. ओठी माझ्या येई रोज तुझी अंगाई, तुझ्या रूपी दिसे जणू मला माई. ऊन सावली तू रखो माऊली, ऊन सावली तू रखो माऊली. साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.